नमस्कार. भाषेच्या इतिहासानंतर जो marathi व्याकरणाचा इतिहास आहे त्या इतिहासाचा बेस आज मी तुमच्या समोर घेऊन आलोय. खरं सांगू, जर तुम्ही भाषेचा इतिहास व्यवस्थित शिकला असाल तर तुमच्या इतिहासातली सगळ्यात पहिली लढाई आहे ही पहिली. का बरं मी पहिली लढाई म्हणतोय, तर त्याचं कारण असं आहे, जे काही आहे ते आपल्याला इथून सुरुवात करायचंय. marathi vyakaran महाराष्ट्रातला प्रत्येक विद्यार्थी पाहतोय, अभ्यासतोय, त्याला जमलं पाहिजे हे त्याची इच्छा आहे. परंतु गणित असं आहे की marathi vyakaran शिकण्यासाठी नेमकं काय पूरक आहे, काय गरजेचं आहे, तर पहिला पूरक टॉपिक आहे बघा, तो म्हणजे वर्णमाला. त्याला हल्ली आता अक्षरमाला म्हणतात. आधुनिकनुसार जर कधी पेपरला अक्षरमाला असा शब्द आला तर बिचकून जायची गरज नाही. मूळ होतं काय, अक्षरमालेत एकूण किती वर्णांचा समावेश आहे असा जर पेपरला आला तर काही काही कार्यकर्ते म्हणते आता या अक्षरमाला आणली कुठून, बरोबर का? काळजी करायची 1% आवश्यकता नाही. मी जरा तुम्हाला थोडंसं महत्व सांगतो आणि मग मी पुढे जातो, जमल ना? हे बघा, जर तुम्हाला वर्णमाला आली तर वर्णांच्या जाती कळतात, म्हणजे वर्णांचे प्रकार म्हणतो आपण त्याला. जर तुम्हाला वर्ण व्यवस्थित आले तर ते वर्ण तोंडातून कसे उच्चारायचे म्हणून दुसरा टॉपिक कळतो, ज्याचं नाव आहे वर्णांची उच्चारस्थाने. आणि हे दोघ जण झाल्याच्या नंतर तुमच्याकडे कॉन्फिडन्स येतो, आत्मविश्वास येतो आणि मग तुमच्या लक्षात येते का अरे marathi व्याकरणात मला वर्णमालेत आउट ऑफ मार्क येतात, मी काय पण करू शकतो, म्हणजे कुठला पण टॉपिक मी अभ्यासू शकतो. तर लक्ष देऊन ऐका, मग त्या कॉन्फिडन्सच्या, त्या आत्मविश्वासाच्या जीवावर तुम्ही संधी टॉपिक जड आहे, म्हणजे काय तर वर्णांची बेरीज आहे, तरी सुद्धा तुम्ही संधी टॉपिक घेऊन जाताय. सांगायचा मुद्दा असा आहे, काही काही marathi vyakaran करते जे शिक्षक आहेत ते शिकवताना काय करायला लागले माहितीये का, संधी जो पाठ आहे तो शेवटी शिकवायला लागले. का तर म्हणे अरे तुला टेन्शन घेऊ नको, पेपरला येत नाही हे, आणि हा जो टॉपिक आहे आपण शेवटी शिकू. अरे समोर बसलेले कार्यकर्ते विद्या मास्तरवर 100% विश्वास ठेवून असतात आणि हा मास्तर मात्र 100% चोराची भूमिका घेऊन शिकवतो. तसं बिलकुल करू नका. भाषेचा इतिहास झाल्याच्या नंतर माणसाने वर्णमाला शिकावी, वर्णमाला झाल्याच्या नंतर वर्णांची उच्चारस्थाने शिकावी, आणि हे दोन टॉपिक झाल्याच्या नंतर 3 नंबरला संधी हाच टॉपिक शिकावा. अन्यथा तुम्ही जे काही व्याकरणाची सुरुवात केलेली आहे ती सरळ सरळ चुकीची आहे असं मी म्हणणार. कळतंय? लक्ष द्या, प्रत्येक पॉइंट ना पॉइंट मी तुम्हाला एकदम क्लिअर करून देतो. आणि एक लक्षात ठेवा, एकदा का मी जर तुम्हाला वर्णमाला शिकवली आणि तुम्ही जर व्यवस्थित पेन आणि वही घेऊन जवळ जर बसलेला असाल ना, आणि जर लक्षपूर्वक जर कानात हेडफोन टाकून जर तुम्ही जर पाहिलं ना, 100% सांगू इच्छितो मी तुम्हाला, 100% सांगतो, तुमची वर्णमाला 100% बरोबर होईल, एकदम हाय लेवलला जाईल. आणि अजून पुढे बोलू, वर्णमालेवर एकही प्रश्न चूक म्हणलं तरी चुकणार नाही, चूक म्हणलं तरी चुकणार नाही. मग बघा आता, जेव्हा आपण थोडंसं आपल्या बुद्धीमध्ये थोडाफार प्रकाश पडन म्हणून काय केलंय, मी दोन्ही बाजूनी थोडेसे बल्ब टाकले तिथं. का वर्णमाला शिकल्यावर तिथून पुढे बुद्धीमध्ये प्रकाश पडण्याची स्टार्ट होते, सुरुवात होते, आहे का नाही?
लोड मध्ये यायचंच नाही रे, अरे टेन्शनच घ्यायचं नाही. जगात मला एक सांगा तुम्ही सगळे मिळून, संकटाला टेन्शन हे जर औषध असतं तर मी उंच डोंगरावर जाऊन असा दोन्ही हाताने माझं डोकं दाबून टेन्शन घेत बसलो असतो. सांगायचा मुद्दा एकच आहे की टेन्शनवर इलाज कोणताच नाहीये. मग टेन्शनवर जे काही संकट आहे त्याच्यावर जर तुम्हाला मात करायची असेल तर एकच कार्य करीत राहा, कार्य करीत राहा आणि कार्य करीत राहा. एक दिवस तुम्ही बरोबर पोहोचणार. काय लोडमध्ये यायचं नाही. मग आता चला थोडंसं इकडे लक्ष द्या. वर्णमाला बघायची आपल्याला, पण माझा प्रश्न इथंच आहे, लगेच आपल्याला एक गुण भेटणार आहे. भो कसं हो सर, वर्णमालेला टिंबटिंब असे म्हणतात. इतका इतका गरीब प्रश्न येईन काय, पण काय सांगाव, येऊही शकतो. वर्णमालेला अक्षरमाला असं म्हणतात. पुढे मी तुम्हाला अक्षर म्हणजे काय ते वगैरे वगैरे सगळ्या काही गोष्टी सांगणार आहे. टेन्शन मध्ये बिलकुलच यायची गरजच नाही व्हावं. तुम्हाला एक गुण मी पहिला देऊन गेलो इथं, काय तर वर्णमालेला अक्षरमाला असं म्हणतात. इथपर्यंत मुद्दा क्लिअर झालाय तुमचा. चला आता वर्णमाला शिकायच्या अगोदर मी तुम्हाला एक बेस तयार करून देतो. बेस किंवा वर्णमाला म्हणजे नेमकं काय, बरोबर ना? तुम्हाला आतापर्यंत कोणी हे नसन सांगितलं, ए चल रे वर्णमालेमध्ये एकूण 52 वर्ण आहेत, पारंपरिक वर्णमालेमध्ये 48 वर्ण आहेत, आधुनिक वर्णमालेत 52 वर्ण आहेत. या सगळ्या तुझ्या गप्पा खऱ्या आहेत, पण मला हे सांग वर्णमाला म्हणजे नेमकं काय? काही लोकांना तर वर्णमालाच कळत नाही. वरमाला म्हणतात, वर दिवा स्वप्न पडतं वरमाला रे, तसं नाही हा, ते चुकलंय, लक्षात घ्या. मग ते वरमाला हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुला अगोदर वर्णमाला शिकावी लागेल. पॉइंट समजतंय का बा? हा, आता नेमकं काय तर ते नीट आहे का. समजा एक टोपलं आहे, त्या टोपल्यामध्ये बरेच फुलं आहेत. फुलं वर का फुलं, ए कळलं का फुलं. मी लहानपणी म्हणायचो बघा, आमचे मास्तर माझा गळा म्हणजे थोडा आवाज चांगला असल्या कारणानं मला ते आमचे मग गुरुजी पुढे घ्यायचे आणि म्हणायचे, बहिर अरे किशोर ते फुलाचं गाणं म्हण ना यार. आता मलाही तेवढंच येत होतं, मी तरी कुठे पाठांतर केलं होतं. फुलं घ्या फुलं जाई जुई, आज आले उद्या मी येणार नाही. आता मी पुरुष आहे पण मला त्या गाण्यात आज आले म्हणावं लागत होतं, म्हणजे ते आता व्याकरणात शहाणा झालं म्हणून कळायला लागलं, लक्षात घ्या. पण मुळात ते मास्तर हसायचे माझ्याकडे बघून मी असं बोललो की, आणि माझ्याच लक्षात येत नसं, अरे हे मास्तर नेमके हसतेत का बरं. तर मी पुन्हा म्हण, हा डबल डबल माझं, हा डबल किशोर, फुलं घ्या फुलं जाई जुई, आज आले उद्या मी येणार नाही. ते मास्तर हसायचे आणि हसले की मला टेन्शन यायचं, सर मग मी नसतो म्हणे, कळलं का. आणि नाहीतरी मला तेवढंच येत होतं. <laughs> समजलं का बघा. सांगायचा मुद्दा काय, तर मी पुल्लिंगी क्रियापद वापरायच्या ऐवजी स्त्रीलिंगी क्रियापद वापरायचो. विनोदाचा भाग सोडून द्या. या टोपलीमध्ये बरेच फुलं आहेत आणि तुम्ही या सगळ्या फुलांना हार असं म्हणता का? त्याचा आन्सर येत नाही. का? अरे ते फुलं आहेत ना, ते सुट्टे फुलं आहेत सर, वेगवेगळे आहेत ते. हा बरोबर आहे, बरोबर आहे. पण मग तुम्ही या सगळ्या फुलांना हार कधी म्हणणार? बोला. ज्या वेळेस तुम्ही एक दोरा घेणार आणि त्या दोऱ्यामध्ये हे सगळे फुलं काय करणार, ओवणार.
कळलं का रे तुम्हाला? कळलं का? आता मात्र मी म्हणणार हा काय आहे? आता हा हार आहे. कशाचा हार आहे? हा फुलांचा हार आहे. मग आता नीट ऐका, ज्यावेळेस टोपलीमध्ये सुट्टे फुलं होते त्यावेळेस मी त्याला चुकून सुद्धा हार बोललो नाही, पण आता इथं मात्र मी त्यांना फुलं म्हणणार नाही किंवा फुले इथं म्हणणार नाही मी. का बरं? कारण आता तो हार तयार झालाय. म्हणजे जे सुट्टे फुलं आहेत ते एका रेषेमध्ये, म्हणजे एका दोऱ्यात, एका दोऱ्यात, कळतंय बघा, एका दोऱ्यामध्ये ओवले मी आणि ते दोऱ्यामध्ये ओवल्याच्या नंतर आता त्यांना शिस्त आली. थोडं थोडक्यात सांगू का देशी भाषेत एकदम, ते एका रांगेत मांडले आता मी असे असे, आता चला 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 रांग तयार केली यांची. आता कळलं तुम्हाला काय चाललंय? मग ही जी रांग आहे त्यालाच मराठीमध्ये अजून एक शब्द बघा, माला म्हणतात त्याला. पण ही माला काय फुलाची आहे का? नाही. मग कशाची आहे? तर ती आहे वर्णांची. तोंडावाटून निघणारा जो काही मूलध्वनी आहे आपण त्याला वर्ण म्हणतो, तो रंगाने लिहून ठेवलाय म्हणून त्याला आपण वर्ण म्हणतो. आणि तोंडातून निघणारे हे जे आवाज आहेत हे आवाज इतरत्र कसेही पडलेले आहेत ह्या टोपलीतल्या फुलासारखे. मग आपल्याला एक काम करणं आहे, तोंडातून निघणारे हे जे आवाज आहेत ते एका रेषेमध्ये मांडायचे आहेत आणि जी रेषेमध्ये मांडायची जी पद्धत आहे त्याच पद्धतीला व्याकरण करते काय म्हणतात तर वर्णमाला. पॉइंट समजलाय का बघा, किती सोपं आहे बरं. मग आता काही लोक म्हणले सर बरंच सांगितलं पण लक्षात काहीच नाही राहिलं, लोड घ्यायचा नाही का बरं? त्याचं कारण सांग. वर्ण एका रेषेत, वर्ण एका रेषेत म्हणजे माळेत मांडण्याच्या प्रक्रियेला वर्णमाला असे म्हणतात. डायरेक्ट व्याख्या तीच लिहून दिली का बघा. मग मी आता बघा बरं इथं चला, वर्ण <coughs> म्हणजे marathi व्याकरणात आता पुढे येणारच आहे ते पण आधी सांगतो. जे काही तुम्हाला माहिती असणारे 52 वर्ण आहेत, हे 52 वर्ण ऐका ना, हे 52 वर्ण कसेही पडलेले आहेत. मग आपल्याला त्यांना एका रेषेत मांडावं लागेल का नाही? हो. मग जर रेषेत मांडायचे आहेत तर मग त्याला रेषा असं म्हणता येणार नाही, मग त्याच्यासाठी शब्द आहे माला. माला म्हणजे रांग. आणि हे वर्ण आपण काय करायला लागलो, हे जे 52 वर्ण आहेत ते असे रेषेत मांडायला सुरुवात केली. म्हणून वर्ण एका मालेत म्हणजे रांगेत जी मांडण्याची जी पद्धत आहे, जे प्रकार आहे, त्या प्रकाराला नाव काय तर वर्णमाला असं नाव आहे. नाही येणार कधी कधी पेपरला प्रश्न बरं का, पण काय सांगा, एखाद्या व्याकरणकर्त्याने जर विचारलंच तुम्हाला किंवा चला वर्णमालेचीच व्याख्या सांगा तर लोड येईन नाही, लोडमध्ये यायची गरज नाही. काय दिलं मी महत्वाचं, सगळं सगळं वाचू चला, एक एक गुण भेटून जाईल प्रत्येक ठिकाणी, एक एक गुण. हा, आधुनिक वर्णमालेत एकूण वर्णाची संख्या किती आहे? पटकन उत्तर गोल करून टाका, 52. वर्णमालेमध्ये एकूण 52 वर्ण आहेत. पॉइंट क्लिअर झालाय का? हो. आता मुद्दाम हे आधुनिक शब्द वापरणार, आधुनिक म्हणलं तरी 52 सांगा, टेन्शन मध्ये यायची गरज नाही. पुढे बघा, पारंपरिक. पारंपरिक या शब्दाचा अर्थ आहे जुन्या.
जी जुनी वर्णमाला होती त्या वर्णमालेमध्ये एकूण 48च वर्ण होते. मध्यंतरी 50 झाले आणि आता 52 आहे. मग ज्यावेळेस आधुनिक वर्णमालेत विचारलं जाणार त्यावेळेस 52 सांगा आणि पारंपरिक वर्णमालेत वर्णांची संख्या जर विचारली तर एकूण 48 सांगा. काय टेन्शन घ्यायची आवश्यकता आहे? नाही, बिलकुल नाही, पक्का आहे. आधुनिक वर्णमालेची मांडणी पुढील प्रमाणे. मग आता पारंपरिक वर्णमाला म्हणजे जुनी वर्णमाला मी इथं मांडणारच नाही. का बरं? कारण पेपरवाले आता तुम्हाला कोणत्या पद्धतीनुसार प्रश्न विचारणार? 52 वर्ण आहेत आपल्या marathi व्याकरणातल्या वर्णमालेमध्ये, मग ते जे 52 वर्ण आहेत त्यांची मांडणी कशी केली हे आपल्याला बघायचंय. माझ्याकडे सूत्र आहे ना, क्लुप्ती आहे माझ्याकडे, टेन्शन मध्ये यायची आवश्यकता नाही. आपण जरासं वर्णमालेकडे जाऊ. आता तुम्ही एकदा बघा, हे बघा, मी तुम्हाला एक टेक्निक सांगतो लिहायचं कसं. कोरं पेज घेतो, त्याच्यावर तुम्हाला मी लिहून दाखवतो आणि ती टेक्निक फॉलो करून तुम्ही वहीवर लिहा, 100% जमलंच पाहिजे. आता इथं काय होईल, मी तुम्हाला रेडी दिलंय. ओ सर, अहो ही वर्णमाला तर आहे पण ते आम्हाला लिहायचं कसं ते सांगा ना वर्णमाला, तेच सांगणार, टेन्शन घ्यायची गरज नाही. हे बघा, इथं स्वर किंवा अच लिहिलंय, अ आ अ आ इ ई उ ऊ ऋ लु ए ॲ ओ औ, इथं औ आहे हा, अ ओ सॉरी ओ औ ओ आ, हा एक्स्ट्रा झालाय, ओ ओ आ, इथं आहे औ अम आणि आहा. लिहून दाखवतो मी, काळजी नसावी. आता बघा पुढे अजून मी काय केलं, इथं बॉक्स केलाय थोडा अभ्यास सोपा करण्यासाठी बरं का. क ख ग घ न च छ ज झ न ट ठ ड ढ न त थ द ध न प फ ब भ म, आणि इकडे बाण दाखवला, हे कोण आहे तर स्पर्श आहे. काय अभ्यास करायची गरज नाही, काय नाही, फक्त सध्या एवढं लक्षात ठेवा की ही वर्णमाला आहे. चला, एकूण किती वर्ण आहेत तर एकूण आपल्या वर्णमालेमध्ये वर्णांची संख्या ही 52 आहे. हे मात्र कुणी विसरायचं नाही. माझ्यासोबत चला, मी तुम्हाला वर्णमाला लिहून दाखवतो किंवा कशी वर्णमाला लिहिली जाते. हे बघा, वर्णमालेची सुरुवात वाघांना कुठून करायची माहिती? अ, आणि याला अ असं म्हणायचं नाही. काही काही कार्यकर्ते असले झोपीत अ, अरे ते काय अ झाला का, चुकलाय. अ चा उच्चार करण्यासाठी सुद्धा शास्त्राने काही गोष्टी नियमून दिल्यात, मग त्याच पद्धतीने तुमचा उच्चार झाला पाहिजे. जसं की अ, एका सेकंदाच्या आतमध्ये तुम्हाला अ म्हणता आला पाहिजे तरच तुमचा उच्चार बरोबर. कळलं का बघा? अ, त्यानंतर आ, थोडं निवांत म्हणायचं. हा, पुन्हा एकदा तसंच अ आ झाल्या ओ उ, त्यानंतर ओ, अ आ उ उ, हा सांगा. त्यानंतर इ ए, अ आ इ ए, एक मिनिट, एक मिनिट, सॉरी, इकडे बघा, अ आ इ ए ओ ओ, त्यानंतर ऋ लो. बऱ्याच जणांना म्हणताच येत नाही, टेन्शन घेऊ नका. जर नाही म्हणता आलं काळजी करू नका, पण लिहिता आलं पाहिजे. अ आ इ ए ओ ओ ऋ लु, त्यानंतर ए ॲ ऐ ओ आ, औ, अम आणि आ. हा, त्याला आ हा असा उच्चार आहे. आपण काय करतो माहितीये का? अम, आहा तसा उच्चार करायचा नाही, उच्चार चुकीचा आहे. आ हा. आणि जर उच्चार नसेल येत तर करू नका, पण त्याला चुकीचा तरी उच्चार करू. आहा असले आहेत काही काही, हा तसलं करायचं नाही. इकडे बघा, तुम्हाला पहिल्यांदा असं लिहिता आलं पाहिजे, हे लिहिताच आलं पाहिजे, त्यात काय बदल करता येणार नाही. आता माझी ट्रिक्स इथून पुढे आहे. इकडे बघा काय करायचं माहितीये का, आता इथं लिहायचं क, च, ट, त, प, य. आता मूळ मुद्दा असा आहे, तुम्ही हे जरी नाही लिहिलं तरी थोडा वेळ थांबा आणि इकडे बघा, काचाच्या चिमण्या टपकन तांब्यात आणि पडल्या. ट्रिक्स काय आहे बघा, काचाच्या, काचाच्या म्हणजे ह्याच्यातला क, चिमण्या, अरे कळलं का नाही, चिमण्या म्हणजे च, हे बघा क च, काचाच्या चिमण्या, पुढं टपकन, ह्यातला ट, टपकन, तांब्यात, तांब्यात म्हणजे त, दिसतोय का बघा, आणि यातला पडल्या म्हणायचं. ए जमलं का? पडल्या पडल्या, काय म्हणले, पडल्या तांब्यात टपकन काचाच्या, सगळा कुपाट लावून टाकली, उलट सुलट चालणार नाही. काचाच्या चिमण्या टपकन तांब्यात पडल्या असं लिहायचं. काय म्हणले सर यो, अरे तेवढं तर मनान घे ना वागा. मग असं लिहिलं ना एका खाली एक, मग आडवं लिहित चालायचं. बघा इकडे बघा, क ख ग घ ग, याला वाङ्मयाचा ग म्हणतात, कुठं न असा पण उच्चार होतोय. च छ ज झ ण, पुढे ट ठ ड ढ न, न रे बाणाचा, त थ द ध, न रे नळाचा, प फ. सोपं जातं का नाही रे एकदा हे माहिती असल्याच्या नंतर? प फ ब, त्यानंतर भ म, झालं का? य र ल आणि व, त्याखाली श श आणि स, शेवटी ह ळ, झाले का? आणि सगळ्यात शेवटी लिहायचं क्ष आणि ज्ञ, विषय संयुक्त व्यंजने आलेले आहेत. वर्णमाला या पद्धतीने जर तुम्ही लिहिले, प्रॅक्टिस करा, डबल डबल लिहा, काही टेन्शन घ्यायची 1% पण आवश्यकता नाही. अगोदरी असं लिहायचं आणि त्यानंतर काचाच्या चिमण्या टपकन तांब्यात पडल्या आणि बिंदास इकडे लिहित चालायचं असं आडवं, 1 2 3 4 5 अशी प्रॅक्टिस करा. एकदा प्रॅक्टिस केली अरे जमलंच जमलंच म्हणतोय मी. आणि तुझं नाही जमणार आणि तुला नाही जमणार जर तू जर वर्णमाला अभ्यासली नाही. सेम तेच केलं का नाही बघा मी इकडं अ आ ए ए ओ ओ ऋ लु ए ॲ ओ, इथं आ, हे एक एक्स्ट्रा आलाय, आ औ अम आणि आ हा, दिसलं का बघा.
सेम आहे का नाही बघा. काचाच्या चिमण्या टपकन तांब्यात पडल्या. आणि बघा इथं य र ल व 4 घेतले, श श श ह ळ श ज्ञ. सेम लिहिलं होतं का नाही बोला? सेम लिहिलं होतं का नाही? आता आपल्याला खूप मोठी गरज आहे पोरांनो, खूप मोठी. जे मी लिहिलंय ना ते मी पुसणार नाही, त्याची खूप मोठी गरज आहे आपल्याला. आता आपण थोडंसं पुढे जाऊ बरं. आता हे बघा, हे तर मी लिहिलेलं आहे असंच ठेवणार, कारण आपल्याला याच्यावर बरंच काही शिकायचंय. कारण वर्णमाला शिकताना पूर्णतः वर्णमाला लिहूनच तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. ह्या काचाच्या चिमण्या पडल्या, आता पडू द्या, जाऊ द्या तिकडं. हे जमलं का? चला पुढे लक्ष द्या. आता काय लिहिलंय महत्वाचं वाचा एकदा, वाचा. महत्वाचे काय महत्वाचे? महत्वाचे एकूण वर्णांचे मुख्य. हे बघा 52 वर्ण आहेत का नाही मला सांगा. हा, जर एकूण वर्ण विचारले तर उत्तर 52 द्यायचं, जमलं? पण त्यांनी विचारलंय काय, एकूण वर्णांचे मुख्य 3 प्रकार पडतात, म्हणजे 3 भागामध्ये त्याचं विभाजन केलंय त्यांनी बरं का. जे 52 वर्ण आहेत त्याला असं त्यांनी 3 भागात विभागले. हे झाले 2 आणि हा 1, कळलं आता? 1 2 3. मग वर्ण 52 जरी असले तरी त्यांचे भाग विचारले तर उत्तर 3 द्यायचं, जमलं? मग कसे 3 केले ते बघू आपण जरासं. हे बघा, हा झाला पहिला भाग स्वर, त्याला अच म्हणतात, त्याच्या कंसात मी आकडा पण लिहून दिलाय. त्यानंतर दुसरा भाग आहे कोणता? स्वरादी 2 आहेत, दिसतेत का बघा. आणि व्यंजने त्याला हल म्हणतात, तर ते किती आहेत? 34. कोणत्या भागामध्ये एकूण 52 वर्ण बसवले तर ते हे आहे, दिसतेत का बघा रे तुम्हाला. बर, आता टिप मध्ये काय दिलंय मी अजून, कारण टिप मध्ये पेपरला 100% प्रश्न येतो. मराठीतील वर्णमाला ही संस्कृत भाषा, वा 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 वा, अरे लयच महत्वाचं आहे की रे वाघांनो. काय, marathi भाषेमध्ये जे काही तुम्ही वर्णमाला शिकणार आहात ती वर्णमाला आली कुठून? संस्कृत भाषेमधून आलेली आहे. मग हा ऑनलाईन क्वेश्चन आहे बरं, हा डायरेक्ट कायमस्वरूपी नोकरी लागून रिटायरमेंट पर्यंत तेच येणार आहे. अरे वर्णमाला ही खालीलपैकी कोणत्या भाषेतून मराठीत आली तर त्याचं उत्तर लिहायचं संस्कृत. जमन का नाही? मग चलो पुढं आता काय, मग आता सगळं झालं खरं, पण विषय असा आहे की आता आपल्याला स्वर शिकायचे. स्वर हे बघा, कमीत कमी तुम्हाला, मला तर आपण दोघं ऑनलाईन मध्ये असल्यामुळं मला तुम्हाला तुम्ही लिहिताय का लिहित नाही हे काय बंधन नाहीये, पण सांगितलंय काय, तुम्हाला कमीत कमी वर्णमाला एक 7 8 10 20 तुम्ही स्वतःच्या मनाने लिहिली पाहिजे. काचाच्या चिमण्या तांब्या टाकल्या पाहिजेत तरच ते तुम्हाला जमणार आहे. नसता एकदा का वर्णमाला पुढे गेली वाघांनो, marathi व्याकरणात कॉन्फिडन्स येतच नाही, किती डोकं लावा. समजतंय का चाललंय काय? मग आता लक्षात घ्या, आपल्याला आता स्वर शिकायचे. स्वर ए थोडं बारीक ऐका बरं का, खूप महत्वाची गोष्ट सांगणार आहे मी. इथं पेपरला प्रश्न आहे आणि इथं सुद्धा आहे. काय बरं? ए ऐका ना, स्वरांची संख्या किती? खटकन उत्तर 14. आता कसे आहेत काय आहे ते एकदम असं नातखुळा होणार हा. बरं, दुसरी गोष्ट, स्वरांना संस्कृतमध्ये काय म्हणतात? अच.
हे येतं पेपरला, जमलं का आता? स्वरांची संख्या विचारली तर उत्तर 14 येणार आणि स्वरांना संस्कृतमध्ये काय म्हणतात तर त्याचं उत्तर येणार अच. हे जमलं का? कायमच कायमच हा अभ्यास फिक्स आहे, त्यात काही बदल होत नाही. पॉइंट क्लिअर होतोय का सांगा? हा, मग आता थोडस बघू आपण, जाऊ जरा पुढे जाऊ. स्वर, स्वर म्हणतोय का हे? बर बर बर. मग तुम्ही बोलता बोलता एकमेकाला मित्राला म्हणत नाही का त्याचे स्वर लय चांगले आहेत यार, त्याचा गळा लय चांगला आहे, म्हणजे नेमकं काय? मग तुम्ही संगीतामध्ये जर गेलात तर ते स्वर अलग आहेत आणि marathi vyakaranात जर आलात तर ते स्वर अलग आहेत. पण बोलताना आपण सहज म्हणतो त्याचे स्वर चांगले आहेत, म्हणजे नेमकं काय? थांबा थांबा, तुम्हाला बरं वाटतंय का ते मला सांगा, कारण मी म्हणून दाखवतो आणि नंतर आपण नेमकं स्वरामध्ये काय फरक आहे तो मी फरक समजून सांग. सूर आणि रा गस हो गणपती सूर. हे समजतंय का चाललंय काय? म्हणजे याचा अर्थ हे पण सूरच आहेत, पण हे स्वर कुठले आहेत? हे गायनामधले स्वर आहेत. हे कळतंय का? मग आपल्याला त्या स्वराशी काही घेणं देणं नाही. काही काही वाघ म्हणू शकतात बघा, ए चल स्वर म्हणजे काय, म्हणजे जाणे का मग निजाम निजाम जाणे, नाही नाही ते चुकलं बरं का, तसं नाहीये ते. म्हणजे तिकडचे स्वर इकडे आणायचे नाही, ते इकडचे स्वर तिकडे आणायचे नाहीत, बिलकुल कन्फ्युज व्हायचं नाही. मग आता अशी ओळख करून देतो स्वराची, अशी व्याख्या सांगतो तुम्हाला ना, सटीक असं ठॉ एकदाच, 17 वेळेसच नाही. इथला मुद्दा क्लिअर झालाय तर मग आता थोडं व्याख्येकडे या. वर्णमालेतील, आता याचा अर्थ असा होतो तुम्हाला वर्णमाला येते म्हणजे लिहिता येते, जमलं का? हे काय म्हणतंय बघा, वर्णमालेतील कुठून रे, अपासून कुठपर्यंत, औ पर्यंत, किती आहेत? 14. आणि काय म्हणा त्यांना सगळ्यांना? स्वर म्हणा. अरे म्हणून आपण दाखवतो तुम्हाला, आणि काय अवघड आहे त्यात. हा द्या इकडे लक्ष, आता बारीक लक्ष दिलं तर खूप भारी. व्याख्या काय सांगितली माहिती का? वर्णमालेतील अ पासून, थांबा थांबा पेनाचा कलर चेंज करू काय? हे बघा, वर्णमालेतील कुठून? अ पासून कुठपर्यंत बोललेत रे ते? औ पर्यंत. असा बांधच टाकतो मी तिकडे, नकोच पलीकडे. जमलं का रे? मग मोजा बरं, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 आणि डोळे झाकायचे असे असे, आणि सणाना पिरिरी अ पासून ताऊ पर्यंत सगळे स्वरच आहेत. कुठं जाण काही करा, हे स्वरच आहेत. आलं का नाही लक्षात? उदाहरणार्थ मी तुम्हाला असा प्रश्न विचारला, लू हा टिंब टिंब आहे, काय काय म्हणले लय वाकडा तिकडा आहे, तसं आहे का त्याचा आन्सर? लू हा स्वर आहे, कळलं आता? कधी कधी असंही करीन मी, अ ए एक लू घेईन आणि एक रू, एक एक काय करले माहितीये, एक समजा मी इथं प घेईन आणि तुम्हाला विचारेन चला वेगळा पर्याय निवडा. अरे लय सोपं आहे ना वाघांनो, हा स्वर आहे, हा स्वर आहे, हा स्वर आहे, म्हणजे याचा अर्थ हा वेगळा आहे, व्यंजन आहे तो. जमलं का नाही? मग आता सर आम्हाला कुठलाही स्वर सांगा की आम्हाला तो स्वर माहिती आहे. कसं बरं? कारण आपली व्याख्याच अशी आहे, वर्णमालेतील अ पासून, मग अ कुठे आहे? हा इथं आहे. अ पासून कुठपर्यंत? औ पर्यंत. अरे सगळे स्वर आहेत ना ते, मोजून पाहिले, भरले किती? 14. दुसरा क्वेश्चन, marathi व्याकरणात एकूण स्वरांची संख्या किती? 14. आहे का नाही सोपं? पुढे बघा आता, चला मग आता अजून काही व्याख्या वगैरे अजून काही दिलेलं आहे का ते पण बघू ना यार आपण. बघा बरं, वर्णमालेतील कुठून? अ पासून कुठपर्यंत? औ पर्यंत. किती आहेत रे? त्यांना स्वर असे म्हणतात. बरं तुम्हाला नाही जुटलं काय सर? ते वर्णमालेतील अ पासून औ पर्यंत व्याख्या लक्षात राहणार यार, टेन्शन घ्यायची गरज नाही. दुसरी व्याख्या ही नाही तर तीन, ती नाही तर ती, असं करता करता सगळ्याच. अरे जमतं का नाही? तू काय कृष्ण आहे काय? लक्षात घ्या मी बोलतोय काय, ऐका. ज्या वर्णांना उच्चार करण्यासाठी दुसऱ्या कुठल्याही वर्णाची गरज लागत नाही, ज्या वर्णांना उच्चार करण्यासाठी दुसऱ्या कुठल्याही वर्णाची गरज लागत नाही अशा वर्णांना स्वर असे म्हणतात. जमलं का नाही बघा, आणि दिलंय का लिहून तेच. ज्या वर्णांना उच्चार करण्यासाठी दुसऱ्या वर्णाची गरज लागत नाही त्यांना स्वर म्हणतात. मग दुसऱ्या वर्णाची गरज लागत नाही याचा अर्थ स्वर हा स्वतःच्या जीवावर आहे का काय? हो, स्वर हा स्वतंत्र आहे. का बरं? अरे वर्णांचा <coughs> त्यांचा उच्चार करताना त्याला इतर वर्णावर अवलंबूनच राहावं लागत नाही, मग मी त्याला स्वतंत्रच म्हणणार ना. येते की नाही लक्षात? तर चला चला चला, आता महत्वाच्या मध्ये काय दिलंय हे बघा. तुम्हाला आता अ पासून औ पर्यंत सगळे स्वर आहेत हे आता तुम्हाला पक्क लक्षात आलंय गाड्या. किती आहेत बरं हे? 14 आहेत. मग हे पण तुम्हाला कळलंय. मग आता स्वरांच्या बद्दल आपल्याला काही गोष्टी जाणून घेणं गरजेचं आहे ना, जे की पेपरवाले प्रश्न विचारतील, आपला गुण जाणार, आपले अवकळा होणार, अवगुण येणार, पुन्हा गुण येणार, असं होऊ नये बरं का. हे बघा, स्वरांना इतर वर्णांची गरज नसते, पण कशासाठी गरज नसते सर? उच्चार करण्यासाठी. स्वरांचा उच्चार अ कोणाची गरजच नाही काय, समजलं का? म्हणजे स्वरांना उच्चार करण्यासाठी दुसऱ्या कुठल्याही वर्णाची गरज लागत नाही उच्चार करण्यासाठी. <clears throat> मग स्वरांना उच्चार इतर वर्णाची गरज नसते, म्हणून स्वर हे बघा वेगळ्या शाईमध्ये मी इथं कलर मध्ये तुम्हाला दिले, स्वतंत्र उच्चाराचे वर्ण असतात. आणि पेपरला हाच क्वेश्चन आलेला आहे, खालीलपैकी कोणते वर्ण हे स्वतंत्र उच्चाराचे असतात? अरे स्वर, जमलं का नाही? खालीलपैकी कोणते वर्ण हे स्वतंत्र उच्चाराचे असतात? उत्तर द्यायचं स्वर, बाकी बोलायची आवश्यकता नाहीये. हा पुढे वाचा. स्वर हा शब्द श्रू या संस्कृत धातूपासून आलाय. कशापासून? श्रू या संस्कृत धातूपासून आलाय. म्हणजे म्हणजे नेमकं काय, तर मी तुम्हाला पाठीमागे बोलून सूर निरागस गण सू असं बरं का, याला म्हणायचं सू. फक्त उच्चार करणे, फक्त काय करणे? उच्चार करणे. आणि आता आपला उच्चार असला पागल आहे, आपण कधी कधी उच्चार सुद्धा नीट करत नाहीत. आपल्याच आवाजाचा आपल्याला हसू येतो, म्हणजे आयला वाघारासारखा ओरडतो काय, म्हणजे लक्षात घ्या बरं का. पुढे बघा, श्रू या धातूचा अर्थ, कधी कधी इथं सुद्धा एक गुण भेटन हो. श्रू या धातूचा अर्थ काय करणे? उच्चार करणे. पुढे काय म्हणते बघा, स्वर म्हणजे नुसते सूर. ए समजलं का नाही? एवढंच एवढंच, बाकी आहेच नाही काय त्याच्यात. बर, अजून बरेच काही गोष्टी आहेत बरं का. आता ह्या तीन गोष्टी जर तुम्हाला समजल्या असतील ना, तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच फक्त वर्णमाला लिहित चला गड्या वाघांनो, एक नंबर सांगतो, अख्खी वर्णमाला जगात एक नंबर होईल अशी व्यवस्था करून देतो. तोपर्यंत तुम्ही व्यवस्थित बसा, आलोच.